Hello guys, welcome back to my channel. आज आपण chicken dum biryani करणार आहोत, पण ही पप्पांच्या स्टाईलची बिर्याणी आहे आणि माझे पप्पा खूप भारी शेफ आहेत बरं का. नॉनव्हेजमध्ये तर त्यांचा हात कोणीच धरू शकणार नाही आहे. सो आज आपण त्यांच्या गायडन्सने बिर्याणी करतो आहे. सगळ्यात अगोदर आपण हा राईस सोक करणार आहोत. आता राईसमध्ये बघायला गेले तर खूप प्रकार असतात, म्हणजे अक्षरशः सत्तर रुपयापासनं एकशे वीस रुपयापर्यंत राईस मिळतात. त्याचं नाव बिर्याणी राईसच देतात ते, पण आपल्याला तो नीट व्यवस्थित पारखून आणायचा आहे. साधारण तर एकशे वीसवाला राईस जो असतो तो खरंच खूप सुपर असतो, सॉफ्ट असतो. म्हणजे बिर्याणी खाताना तुम्हाला अजिबात ड्रायनेस जाणवत नाही, एवढा सॉफ्ट असतो. आणि चिकन तर सगळ्यात अगोदर धुवून घ्यायचे. म्हणजे लोकं म्हणतात की चिकन धुवायचं नाही वगैरे, नाही बाबा, चिकन धुवून घ्यायचं. मला ते रक्तबिक्त बघून एक तर कसं तरी होतं. चिकन धुतल्यानंतर आपण त्यात आलं लसूण पेस्ट, खडे मसाले टाकणार आहोत. खडे मसाल्यांमध्ये लवंग, मिरी, दालचिनी, इलायची आणि तेजपत्ता एवढंच लागणार आहे आपल्याला फक्त. कांदा आणि टोमॅटो पण अगदी अक्षरशः तीन कांदे लागणार आहेत आणि दोन टोमॅटोच लागणार आहेत आपल्याला. अजिबात नो तामझाम, अगदी कमी सामानामध्ये खूप जास्त टेस्टी होणारी बिर्याणी आहे. कोथिंबीर आणि पुदिना आपण एकत्र चिरून घेतला आहे. त्याच्यामध्ये अगदी दहावाला किंवा वीसवाला दह्याचा डब्बा असतो तेवढाच टाकायचा आहे. एक किलो बिर्याणी आहे ही, एक किलो चिकन आहे हे, त्याची मी क्वांटिटी तुम्हाला सांगत आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ही मी रंगाची मिरची पावडर वापरली आहे, कारण आमच्याकडे जास्त स्पायसी कोणी खात नाही. तर इथे तुम्हाला तिखटाची मिरची पावडर वापरायची असेल तरी तरी तुम्ही वापरू शकताय. दही मी सांगितल्याप्रमाणे अगदी वीसवाला दह्याचा डब्बा बास खूप झाला. हा लकीचा बिर्याणी मसाला आहे, म्हणजे कुठल्याही चिकनच्या शॉपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लकीचा बिर्याणी मसाला मिळतोच. तो लकीचा बिर्याणी मसाला आपण वापरलेला आहे याच्यात. आणि धनिया पावडर, धनिया पावडर एक आपल्याला लागणार आहे. धनिया पावडर एक टेबलस्पून लागणार आहे. दही टाकल्यानंतर आता हा फ्राईड ऑनियन आहे. फ्राईड ऑनियन आपल्याला साधारण तर जे ह्याला बरिस्ता म्हणतो आपण, जो की बाजारात मिळतो, एक चाळीस रुपयाला पॅकेट मिळतं, त्यातलंही ते अर्धच पॅकेट आपल्याला वापरायचे, म्हणजे हार्डली तोही वीस रुपयाचाच कांदा आपण वापरणार आहोत. आणि तेल मात्र याला दोन वाटी कट टू कट दोन वाटी तेल लागणार आहे, कारण आपण नंतर याच्यात काहीही तेल वापरत नाही आहे. हे आपण मॅरिनेशन करणारी बिर्याणी आहे. हे मिक्स केल्यानंतर आपल्याला अर्धा तास हे असंच ठेवायचं आहे मुरण्यासाठी, आणि तोपर्यंत मग आपण ह्याला मॅरिनेशन होण्याची वाट बघत बघत बसण्यापेक्षा एका भांड्यामध्ये तेल, जिरं, लिंबू पिळायचं आहे. लिंबू का पिळायचा आहे, कारण लिंबू पिळल्यानंतर जो राईसचा रंग आहे तो पूर्ण पांढरा शुभ्र होतो. आणि तेल का टाकायचं आहे तर तो राईस एकमेकाला चिक चिकटून नाही राहत, म्हणजे एकदा अगदी फडफडीत होतो, म्हणून आपल्याला तेल टाकायचं आहे. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे खूप छान. ह्याच्यामध्ये आपण राईस ॲड करतो आहे आणि सत्तर टक्के नाही, याला फक्त पन्नास टक्के शिजवायचं आहे. त्याचंही कारण आहे, कारण चिकन आपण शिजवलेलं नाही आहे, फक्त मॅरिनेट केलेलं आहे. सो हा पन्नास टक्केच राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पन्नास टक्के शिजल्यानंतर आपल्याला पातेलं खाली घ्यायचं आहे, एक तवा ठेवायचा आहे, तव्यावर मॅरिनेशनचं पातेलं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये उकळलेला जो राईस आहे तो काढून स्प्रेड करत राहायचं आहे. No colour, no added colour and nothing. पूर्ण नॅचरल बिर्याणी आहे ही, म्हणजे अजिबात काही तामझाम नाही. ॲज I said. So नुसता राईस ॲड करायचा आहे आणि एक तवा ठेवायचा आहे, तव्यावर पातेलं ठेवायचं आहे आणि साधारण तर एक पाऊण तास लागतो ह्याला. पूर्ण दहा मिनटं मोठ्या गॅसवर शिजवायची आहे आणि नंतर बारीक गॅसवर उरलेला वेळ. याला याला या बिर्याणीला काही स्मोक द्यायची गरज नाही आहे, काही नाही. अगदी म्हणजे त्याचा एवढा भारी स्वतःचा एक सुगंध आहे ना, तो एवढा पसरतो की तुम्ही तुमचा मोहच आवरू शकणार नाही की कधी ती बिर्याणी होती आणि कधी मी ती खातोय असं होणार आहे अक्षरशः. आणि I guarantee you, तुम्हाला ही बिर्याणी आवडणारच आहे. अजिबात झंझट नाही आहे, काय नाही आहे, काही नाही आहे. दोन कांद्यामध्ये बिर्याणी होती आपली. काय त्याला काही कष्ट नाही करायचे, काय नाही करायचं आहे. वरतून असं फक्त तूप मस्त टाकायचं आहे आणि पातेल्याचं झाकण काढल्यानंतर वाह क्या बात आहे म्हणायचं आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून शंभर टक्के सांगा की बिर्याणी कशी झाली होती. ओके, तुमच्या जर तोंडाला पाणी सुटलं असेल तर माझी बिर्याणी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कुठं करायचं आहे? यूट्यूबला करायचं आहे, इन्स्टाला करायचं आहे, फेसबुकला करायचं आहे, सगळीकडं एकाच नावाने आहे, at the rate cooking with Megha. Thank you.